मूळव्याध कायमचा बरा करण्यासाठी पंधरा सोपे घरगुती उपाय. ऑपरेशनची वेळ येणारच नाही. मंडळी, तिखट खाणे, कोरडा आहार, वेग अडवून धरण्याची सवय, तंबाखू, गुटखा यासारखी व्यसने, दारूचे व्यसन, रात्री जागरण करणे इत्यादी कारणांनी बद्धकोष्ठता होते आणि यामुळे आपल्याला मूळव्याधचा त्रास उद्भवतो. म्हणूनच वेळीच काही उपाय केले तर मूळव्याधची समस्या कायमची निघून जाईल आणि आपले आरोग्यसुद्धा उत्तम राहील. चला तर मग जाणून घेऊया. नंबर एक, मूळव्याध असणाऱ्या रुग्णांना मुळ्याची पानं अथवा त्याचा रस दिल्यानं फायदा होतो. मुळ्याच्या कंदापेक्षा त्याच्या पानांच्या रसात अधिक गुणधर्म आढळतात. नंबर दोन, रात्री झोपताना अर्धा चमचा एरंड तेल घ्यावे किंवा गरम दुधात तूप घालून प्यावे. जेवणामध्ये कोरडा आहार घेऊ नये, वरण आमटीमध्ये कालवून मगच खावे. नंबर तीन, मूळव्याधीच्या त्रासात प्रथम ज्येष्ठमध पावडर साजूक तुपात मिसळून दिवसातून तीन वेळा हे चाटण घ्यावे. त्यामुळे शौचास मऊपणा येतो. घरामध्ये एखादा पसरट टब असल्यास त्यामध्ये ज्येष्ठमध पावडर घालून पाणी घालून बसावे, त्याचा चांगला उपयोग होतो. नंबर चार, रक्त जात नसणाऱ्या मूळव्याधीत सुरण, ताक, मनुका इत्यादी पदार्थ अधिक प्रमाणात सेवन करावे. मलावरोध नष्ट होईल आणि आराम मिळेल. नंबर पाच, आवळा, ताक, लोणी, बकरीचे दूध, सुरण, गाईचे तूप, जुना तांदूळ, मनुका हे पदार्थ मूळव्याध या विकारात नित्य सेवन करावे. नंबर सहा, मूळव्याधीवर हिंगाचा लेप लावल्यास लवकर आराम पडतो. सात, कारल्याच्या पानांचा तीन चमचे रस एक ग्लासभर ताकातून रोज दुपारी महिनाभर घेतल्यास मूळव्याधीचा त्रास कमी होतो. यासोबत कारल्याची मुळे स्वच्छ धुवून वाटून त्याच्या कोंबावर लेप लावल्यास मूळव्याधीचे कोंब नाहीसे होतात. नंबर आठ, सकाळी उपाशीपोटी एक कप गाईच्या थंड दुधात एक लिंबू पिळून ते दूध फाटायच्या आधी पिणे, असे सतत तीन दिवस केल्याने मूळव्याधीवरती आराम मिळेल. नंबर नऊ, रात्री गरम दुधात साजूक तूप घालून ते एक कप पिणे. दहा, नारळाच्या शेंड्या जाळून त्याचे चूर्ण बनवून ताकासोबत घ्या, आराम मिळेल. नंबर अकरा, एक अख्खा मुळा सलग आठ दिवस खा किंवा मुळ्याचा रस व सैंधव मीठ घालून ते प्या. नंबर बारा, रात्री मुठभर शेंगदाणे भिजत घालून सकाळी उपाशी पोटी खा. तेरा, दररोज झोपण्यापूर्वी त्रिफळा चूर्ण दुधातून घ्यावे, आराम पडेल. चौदा, पुरेपूर झोप घ्या, ताणतणावापासून दूर राहा. पंधरा, काळे मीठ व एक चमचा लिंबाचा रस सकाळी घेणे, यामुळे सुद्धा मूळव्याधीच्या त्रासात आराम मिळतो. नंबर सोळा, सकस व पोषक आहार घ्यावा व आपल्या शरीराला पचल असाच आहार आपण सेवन केला पाहिजे. आहारात सुरणाच्या कंदाचा व मुळा वाप मुळ्याचा वापर अवश्य करावा. हिरवी मिरची, तिखट लसूण, आलं, गरम मसाले इत्यादी पदार्थ खाणे नक्कीच टाळावे. यासोबतच दररोज तीस मिनिटे व्यायाम केल्याने बराच आराम मिळेल. अनुलोम विलोम दहा मिनिटे, कपालभाती दहा, पूरक हालचालीसुद्धा दहा मिनिटे आपण कराव्यात.
असा व्यायाम जर तुम्ही दिवसभरातून एकदा जरी केला तरी मूळव्याधीच्या त्रासावरती तुम्हाला आराम मिळेल. तर मंडळी, हे होते काही सोपे घरगुती उपाय जे केल्याने मूळव्याधीच्या त्रासापासून तुम्हाला कायमची मुक्ती मिळेल. तसेच तुम्हाला दवाखान्यात जाण्याची सुद्धा वेळ येणार नाही आणि कुठलंही ऑपरेशन करण्याची सुद्धा वेळ येणार नाही. तर मग नक्कीच हे उपाय करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. धन्यवाद.